नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, 10 वर्षे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत GR निर्गमित, दिनांक 17/9/2025 रोजी. काय आहे पाहू आपण सविस्तर. 10 वर्षे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभाग मार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा, वसतिगृहामध्ये रोजंदारी तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ही शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रिट याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदर याचिकांवर उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून 10 वर्षे सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या अनुषंगाने विभागाकडे प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करत नाहीत, अशा कर्मचाऱ्यांचे नावे सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहेत. याबाबत शासन निर्णयामध्ये विभागनिहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. या निर्णयामुळे ज्यांचे 10 वर्षे सेवा पूर्ण झालेली आहेत, अशा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.